गेला पोल्ट्री रिकाम झाली, पण मग आता दुसरे पिल्ला आणणारच आहे, त्याच्यामुळे आता हे सगळं एक माणूस पाहून सगळं झाड झुड करावं लागन, हे झटकून घ्यावं लागन, हे इथून तिथून पट्टे बांधावं लागन, हे पाऊस येऊ राहिला ताडपत्री बांधून घेऊ. ही भांडे ठेवले धुवून, पण पाहिजे ते कसे टाकून दिले, नुसते पांगून ठेवले, काही त्याला जोडून जाडून नाही काही नाही. मग आता मला एखादा माणूस पाहून आणि करून घ्यावं लागेल हे सगळं. एकटंच बाय माणूस आहे, त्याच्यामुळे सगळं मलाच करावं लागत. पण मग एखादा माणूस पाहूनच घेईन, आणि कारण कसं हे सगळं इथून तिथून बांधून घेतलं का वसडे लागणार नाही, मध्ये पिल्लं राहते बारीक बारीक, त्याच्यामुळे लय जपून घ्यावं लागेल. हे पिल्लं आताच गेले बरोबर, त्याच्यामुळे दुसरा लाट येणारच आहे. दुसरा लाट आणला म्हणजे धान्य खाद्य सगळं मलाच टाकावं लागत. ते माहिती नाही, पण मग आता पिल्लं आले तर करावंच लागेल ना, कारण आता माणूस कोण भेटणार.
ते ना बकोळी घरी एकटीच राहते, तिला कोण नाही ना, आपण आता कवर हाताने करणार बरं की नाही. तिच्या काही ना विचारूनच पाहते जाऊन डायरेक्ट. हा तिची काय इच्छा आहे पाहते विचारून. हा म्हणले ना हाताने करायचं बंद होईल, डोक्याला ताण नाही राहणार. हाय वाटतं इकडंच. काय करते आहे बकोळा, काय करते?
हा हा काय नाही, आता पिल्ला गेले नाही, कोंबड्या गेल्या, आता परत दुसरा लाट यायचंय ना, तर म्हणलं हे थोडं आवरून सावरून ठेवा.
हा त्या एकट्याच्या माना का माइंड करते तू?
काय उगाच पाहू राहिले मी, म्हणलं एखादा माणूस पाहिजे, पण कायच भेटतो कोणी.
हा बरं मी काय म्हणतो
हा काय
आता तुला म्हणावं का नाही, मला असं वाटत आहे ना, असं विचारू काय बा असं कशाला कोण विचारित, कोण खातं पैशाला?
कायच काय पैसे पाणी लागत होते का? मग
अरे जे लागत ते नाही आपल्याला दोघायला पण.
दोघाला मला काय नाही, माझ्याकडे सगळं आहे.
हा काय
माझ्याकडे आता एवढं मोठं पोल्ट्री हे सगळं आहे, फक्त नवऱ्याची कमी आहे, तर नवरा येईनच आज उद्या परवा कधीतरी.
म्हणजे
मग काय
म्हणजे नवरा कुठून आणायचं आहे का तुला?
आणायचं नाही म्हणजे होईन ना कोणी तर तयार, देवाने जोड लावून ठेवलं असेल ना.
हा हा असं असं बरोबर.
हा मग मी तेच सांगू राहिला.
मग मी त्याच्यामुळेच आलोय तो आक.
काय
आता मी लय दिवसाचा बोकडा आहे ना ग, आता रे करू करू थकलो.
आता ना काय करू करू
हा स्वयंपाक पाणी
अहो, मग असं काहीच सांगायचं मग वेगळंच वाटलं मला.
हा वेगळं काय त्याच्यात आता?
म्हणजे
अगं मग आता हातानेच करावं लागत ना मला.
काय
घरी गेला स्वयंपाक पाणी ते कपडे धुवायचे हे करायचं, एकटा माणूस हातावर परपंच आहे ना.
हा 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 एकटं माणूस असलं बरोबर.
मग म्हणलं चला काय बकळा तरी विचार बघ, आता बकळा जाईना करू ना आपण दोघं लग्न.
लग्न तुमच्या संग आरशात तोंड पहा.
हा मासा का म्हणजे
हा तुम्हाला वाटतं तरी का मी तुमच्या संग लग्न करीन मग?
अरे बरं बरोबर ना.
आणि मग हा
आता मला कळत आहे का बा तिलाही बा नवऱ्याची गरज आहे आणि आपल्याला बायकोची गरज आहे.
मग मला जरी गरज आहे मी काय तुमच्या संग लग्न करीन का बाबूराव?
मग तुला काय आता काय सत्तर ऐंशी भेटणार आहे का?
सत्तर ऐंशी?
मग तुला असं लागतो कसा
अहो मला असं तीस बत्तीस वर्षाचा लागतो, त्यांनी सगळं काम केलं पाहिजे.
काय आला? आणि मी आहे ना,
तुमचं वय चाळीस पंचेचाळीस.
हा,
अहो वयाला काय ग बाई?
मला असा म्हातारा नाही लागत, जवान पैशावाला.
हे बघा ओ, तू बकुळे, तू वयाचा विचार करू नको.
हा
तू जे म्हणशील तो काम ते करेल मी.
नाही हो, मला नाही करायचं लग्न
तो फक्त सांगायचं मी करायला तयार.
अजून दोन वर्ष नाही करायचं मला. मा पाहायला गेला ना सोडून, थोडं मग होऊ दे ना, येईन तो वापस एका दिवस येईन बी.
हा. का आ, का ते ते गेल्या गेले ते येते रे परत नाही ते आम्हाला चांगला अनुभव.
कस काय
आता दोन तीन जण ज्या बायका पळून गेल्या तर शेवटच्या नवऱ्याला तोंड दाखवायला नाही आल्या. काही ते नवरे पळून गेले, कोणी नाही आत्महत्या केल्या. एवढं सोपं आहे का ते? काही परत येते का ते?
आपण जाऊ दे ना, गेला तर गेला,
आता त्याला जर रेल्वे खाली जीव दिला तर तुला काय माहिती येणार आहे?
पण मला करायचंच नाही ना. तुम्ही काय एवढं लांब जाता?
नाही नाही, घ्या करून घ्या. आपण दोघं कसं आहे बाय, मला कोण नाही तुला कोण नाही, आधार होईल तुला मला.
नाही हो,
तू म्हणशील तसं करेल मी तुला.
या पा बाबराव
तुला जसं म्हणलं तसं करेल मी, घाबरू नको.
म्हणजे
तो सांगायचं मला. हा
हा बाबराव तुम्ही ऐका, मला गरज काय लग्न करायची? माझ्याकडे सगळं आहे ना, मा पोट भरायचं साधन आहे ना माझ्याकडं.
हा. अहो का मग तुम्ही कसा रोज का कोंबड्याच काढणार का? हा बर.
खायचं नाही त्या पैसा आहे तर त्याच्यातून उत्पादन येते.
अहो काय पैसा, जर मा जर माणूस नसल्यावर संघ नवरा नसल्यावर काय उपयोग आहे त्या पैशाला?
तुम्ही कापासून लोकांचा विचार करायला लागले?
नाही मा इतकं पोटात तुटत ना का बुवा नको बाई, एकाच दोन हात करावं कोणाचे पण आपले वाते त्यांचे वाते.
हा का, जा दुसरी पहा कोणी, मला नाही करायचं लग्न.
काय अहो केला असतं बकुळा, ऐक बकुळा.
नका डोकं लावू बाई, तुम्हाला ना तेवढंच काम राहत.
हो ऐका ना बावाले, ऐका ना.
अहो जा तिकडे पहा कोणी, मला का नाही काम आहे, मला लाट येणार बरं का कोंबड्याचा.
हं?
यास तुम्हाला डोकं लावायला मला टाइम नाही.
हा?
हा जा तिकडे पहा कोणी गावात.
मला लय आवडलं.
आवडायला काय तर भाजीपाला आहे का? संसार कळतो का तुम्हाला?
मग संसार करू ना आपण, दोन चार पोरं काढू.
काय याला संसार म्हणते का?
आणि मग काय दुसरं काय म्हणते
माग ना पुढं गोसाय रडत तसं झालं तुमचं.
म्हणजे नाव नको कोणाचं काही असं
मग काय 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 पिते का मला?
तेच काय. आणि मग
हा जा पाहिन मी मामा.
आपण परपंच काय म्हणते मला पोरं सोरं झाले.
परपंच म्हणजे काय पोटा पाण्याचं पाहावं लागत नाही, पोरं काढले म्हणजे झालं संसार.
अगं पोरं झाले का त्याला आपण आपण पोटाला खाणारच आहे ना. पोरं झाले म्हणजे झालं परपंच आपला.
अहो बाबरा तुमचे सारे गावात नाव घेते लोक, हा बाबरा आहे ना नुसता बाय पाहते तो. आणि तुम्ही काय लग्न करणार, काय संसार करणार तुम्ही?
आता नाही मग करेल, तो जसं सांगेल तसं करेल मी.
काय
तो सांगायचं मी करायचं.
पण मला करायचंच नाही ना. हा तुम्ही नाही का बरं काही चावडायचं आपलं चार दोन माणसं संघ आणायचे का?
मला आवडलं तुम्ही म्हणून.
अशा बायका देतं काय कोणी? काही बी ना आपलं यायचं नाही. ही दिसली कर माझ्या संग लग्न, ती दिसली कर माझ्या संग लग्न, असं ना कुठं लग्न होत राहते का? चावळ.
या पावसाने आखी लिंब गळून पडले ग, फार लिंबांचं नुकसान झालं. न्यायचे होते मला आता वापायला, पण पार सगळे पडून गेले बाय, सगळे नुकसान झाली, काय उपयोग नाही झाला. जाऊ दे मग आता आहे ना, जेवढे पडेल राहतील तेवढे गोळा करते आणि नेते टोपलं भरून, जाऊ दे. कारण हे बघ फार सगळे नुकसान होऊन चालली ग या पावसाने. पाऊस आता उघडाय पाहिजे, लय नुकसान आहे पाऊस आहे बाई. हं? काय करावं शेतकऱ्यांनी? हं? खरं लिंबांची नुकसान झाली.
या बाई इकडं लय पडेल बाई, काय खरं नाही ग झालं या.
आता आहे ना शांताबाई का पाहतो जाऊन, बकोळी तर नाहीच म्हणजे. काय करते शांता?
हा
काय करते?
अहो ये पा लिंब सगळे गळून पडले खाली, लय नुकसान झालं या पावसाने.
हा ना, लयच गळालं तुमचं बरं का निंबाचं झाड.
काय? हा हे काय लिंब पडले ते खाली घेतले गोळा करून.
मग तुम्ही खाल्लेच मोकळं काय बा? असं खाल्लंच याची जा ना तुम्ही, वरना का हातलाय जाऊ, वरला बरोबर खाली गळत राहते.
काय
हा वरना का त्याला काटे राहते.
हा हा बाई या पावसाने लय घाणा घातला हो, सारे लिंबांचे नुकसान करून ठेवले हो.
हा ना, लय मोठे नुकसान झाले हो.
हा ना या बघ मग
लय बारीक लागले काही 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 बरे मोठाले, पण काय पाणी खत घालत नाही ना त्याला.
हा अहो त्याला आम्ही किती भारी भारी खताच्या गोण्या टाकीतोय.
मला ठेवून घ्या ना तुम्ही, मग मी पहा त्याला कसं करतो.
काय तुम्हाला काय ठेवून घेऊ?
खत खत पाणी घालायला.
हा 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 आणि मा काय मी आहे ती एवढी तगडी, मी काल येड.
हा का?
हा मग तुम्हाला काय ठेवून घेऊ?
मग तुम तुमच्या होत आहे बाजू खत पाणी घालायचं.
काय आम्ही सगळं काम करीत आहे.
हा.
तुम्ही काय अहो तुम्ही काल आले बाबराव ते तर सांगा.
अहो तर काय सांगायचं माझं दुःख, आता मला कळालं तुमचं दुःख.
हा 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 माझं काय दुःख आहे?
आता माहिती ना मला, तर मी इडलाच आहे का, मी का बाहेरच आहे का?
हा अहो तुम्ही इडलेच आहे, तुम्हाला कोण ओळखीत नाही.
शांत बरोबर की नाही? आणि सांगा बरं मग.
हा साऱ्या गावचे ना उडान टप्पू तुम्ही.
हा आता काय झालं माहिती का, आता लय तिथं आपण हातानच करीत आलो कामधंदा मावाला घरातला.
हा काय? हा हा तुम्ही अजून केलीच नाही का बायको?
हाता नाही ना, नाही घरातलं जरा स्वयंपाक पाणी करायचं, सगळं करायचं हातानच.
हं हं हा ना मग एखादी बायको करून घ्यायची ना बाबराव.
थकलो, हात गेले काम दुपार. हा अहो म्हणूनच मग आता काय झालंय म्हणलं चला आता शांतीला विचारू म्हणलो, हा घेऊ आपण करून लग्न.
मला काय आणि तुमच्या संग मी लग्न करू नाही बाय?
आणि मग आधार होईल तुला, ऐक ना.
तुम्ही कुठं मी कुठं?
अच्छा तू कुठं म्हणजे तू काय एखादी अप्सरा आहे काय?
हा अहो आपसारा नाही, पण मग तुमच्याशी कस काय लग्न?
मग
तुम्ही किती शाळा शिकले?
कोण मी बारावी नापास आहे.
हा ना ते उगाच आता मानावर लय सोन्यासारखा होता तो वारला म्हणून नाही तर मी काला इडा.
हा हा मी ना असंच बाहेर गावची असतोय का त्यांना गरज राहते, मला गरज आहे बाबा.
हा
म्हणलं मग होईल बा आपलं लग्न असं.
मी नेवरदेव करणार आहे, पण तो कसा करणार तुम्हाला माहिती आहे का?
त्याला काही नाही असं का?
नाही नाही मायाले आटी शर्ती बाबराव.
काय काय काय
हा तुम्हाला तेवढ्या मान्य होतील का सांगा.
सांगा सांगा, मी करेल ना. हो मान्य करेल ना, सांगा तुम्ही काही सांगा तरी मी मान्य करेल.
हा हा
करा सांगा.
या बाय त्या नेवरदेवाने सगळं घरातलं केलं पाहिजे काम. हा हा
तुमच्या आल्या मग घरातच करू ना आपण, बाहेर नाही काम करायचं ना आपल्या घरातच करायचं.
काय? हा घरात भांडे धुणं सगळं केलं पाहिजे.
म्हणजे मी कपडे काढील.
करशाल का तुम्ही? कपडे म्हणजे?
हा तुमचे काढील, मावाले काढील.
अहो कपडे धुतले पाहिजे तुम्ही.
हा दोन वाळत घातलेले राहतील ना, ते बाहेरून काढून आणील ना.
हा हा आणि तुम्हाला सांगते अजून एक काम आहे, करशाल का?
काय काय
हा बाय माय रोज रात्रीचे हात पाय दाबले पाहिजे.
दा हो माल दाबाची पाहिजे ती.
काय?
हा हा हा.
हा का?
मी लय दाबीत राहतोय.
काय दाबीत?
मग तुम्ही सहसा करत्या.
अहो हे हात पाय मी दिवसभर दमत आहे ना काम करून, माय नुसते कडकड हात पाय चाव.
हा हा का?
हा
अहो तुम्ही टेन्शन ना घेऊ, तुम्ही असे झोपले ना तरी दाबी, आणि तुम्ही पालथे झोपले तरी दाबी, पार पूर्ण तुमचं अंग मोकळं करेल मी.
हा हा हा
तुम्ही नाही दाबायचं असले हात पाय ते
चालते काला. हा हा ह्या इथून एवढे खाली पोट.
काय म्हणतो ऐका ना, तुम्ही एकदा जर बायकोचं झाल्या ना मावाल्या तर सगळं दाबील तुमचं, मी काहीच ठेवणार नाही.
हा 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 ना हा हा काय काय दाबशील?
हा तुमचे हात पाय दाबी, तुमचं काय
माय फक्त हात पाय दाबा, बाकीचं काही दाबू नका.
डोकं दाबी, तुमचे केस उपटी, ते ते केस दा मालिश करेल.
हा केस हा हा म्हणले केस कोणचे उपटीशे उपाटशे.
हा परत परत तुमची काढील आहे पण मी.
बरोबर. काय काय काढशे
हा आपण बाहेर गेलो नाही का
बाहेर गेलो?
फोटो.
हा हा मग तू फिरायला असेल ना मला. हा बाय बाबरा, मग तुम्ही तर लयच हौशी ग.
अरे बघ हा मला काढायची लय हौस आहे फोटो.
काय? हा ना हा मला हौस आहे फोटो काढायची.
हा हा ना, मग तुम्हाला बाहेर नाही जाईल तिलाच करी जाऊ आपण जेवण खावा
हा हा काय? हा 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 हॉटेल मध्ये ना?
मग कमी राहिला.
हा चालेल चालेल. मग तुम्हाला बरंच आवड आहे काय मग?
मला लय आवड अगं, पण काय असे मनासारखी बायकोच भेटा ना अगं, लय इंड ते बायको पाया याला म्हण त्याला म्हण.
हा हा
मग आता एकही जोडीदार संघ नाही आणलं मी.
हा ना हा ना
हा म्हणलं आता आपण स्वतःच जाऊ बायको पाहायला.
मग तुम्ही अजून तुम्हाला तुम्ही मोकळेच होते काय?
हा अगं मोकळ्यात सगळं हातानेच करीत आलो ना.
भेटलीच नाही तुम्हाला?
नाही शेवटपर्यंत नाही भेटली.
बरं पाहते मी घरच्यांना विचारू.
आता काय, आता कोण आहे तुला घरच्या विचारायला? आता कोण आहे तुला?
मग माझी आई आहे ती एक, तिला विचारायला पाहिजे ना बाबराव. मग ते तिला नवरा देव दाखवाय पाहिजे, तिला जर पटलं तर मग हा म्हणाल, नाही तर मग हा हा जाऊ ना, थांबा ना मग.
मग चालते का लगेच? ऐक तवाल्या काही नका आईला मला टेन्शन घेऊ नको.
हा जाऊ ना जाऊ ना.
मनासारखा पोरगा भेटला मला मला तो सगळं मावाला करणार आहे, सगळं दाबून देणार आहे आणि तो काढणार आहे पण नाही.
बर हा हा काय फोटो ना?
आपण फिरायला बाहेर गेल्या फोटो ते परत तिकडे गेल्यावर करणार आहे.
हा हा चालेल चालेल. बरं चालेल.
हा सगळं तो आईला सांग,
मग तुम्हाला सगळ्या अटी मान्य आहे ना?
मला सगळं मान्य, तू म्हणशील तसं काहीच ठेवणार नाही मी, घाबरू नको.
नाही तर मग तिकडे घ्या.
माझं काही म्हणणं नाही.
हा
तुला जर तू म्हणले ना जर असं घालायचं तसं घालून घे.
काय घालायचं?
हा अगं तुला ड्रेसवर राहायचं ड्रेसवर आहे, तुला पंजाबी राहायचं पंजाबी आहे, तुला साडीवर राहायचं साडीवर आहे.
काय? हा हा
हा तुला दागिने घालायचे दागिने घाल, नाही दागिने घातलं तर नाही, तुला जसं आवडत तसं घालून घे.
बरं बरं
हा हा
हा बरं बरं चालेल चालेल. तुम्ही लईच हौशी हो बाई.
लय मला तुला सांगतो खरं शांती.
मी म्हणले बाबराव असेच आहे काय पण तुम्ही?
हा असे काय पाय आता मा फुकट वय झालंय का शांती?
हा
आणि मग मी आता असंच
हा हा बरोबर. पण लईच वय झालं तुमचं, पार गळाय झाली तुम्ही.
आता चालायचं आता तेच ना, आता काय सांगितली. बरे वा तुम्ही एका आठव मला हा म्हणलं लग्नाला.
नाही तुम्ही तर पार पिकून गळाय झाली.
अहो पण आता काय झालं, लवकर बायकोच भेटली नाही असं.
हा हा हा, पण जाऊ दे आता बाय, तुम्ही माझ्या सगळ्या अटी मान्य केलंय ना?
हा.
हा, मला असाच नवरदेव लागत होता का त्यांनी रात्रंदिवस मा केलं पाहिजे काम सगळं.
हा ना? सर तुम्ही तुम्ही फक्त झोपून राहा, टेन्शन नका घेऊ.
हा हा हा
टेन्शन घेऊ नका, फक्त तुम्ही झोपेल राहा.
हा हा
मी येणार सगळं धुवून चून पार काहीच ठेवणार नाही.
हा. धुवून चून म्हणजे?
हा. अहो डोकं मात सगळं. हा हा सगळं करा तुमचं, तुम्ही टेन्शन फक्त म- हा असं फक्त तुम्ही झोपून राहा.
हा हा मग सगळे काम करशाल ना? बरं, मी असाच माणूस शोधित होते, एवढा एवढे दिवस झाले असा माणूस सापडतच नव्हता.
हा ना?
बरं झालं तुम्ही सापडले बाबराव.
<laughs> नाही.
मग घेते मग आई संग बोलून मी. हा हा नाही नाही, तुम्ही नका येऊ आता.
चालेल मग मी येतो संग. अहो येऊ द्या ना लगेच.
हा का?
हा.
काय?
लग्न.
हा हा चालेल चालेल चालेल, मग घेऊ बोलून.
हा नाही तर मग रात्रभर थांबू तुमच्याच घरी मुक्कामी.
काला आमच्या घरी काय आला आता, मलाच तुमच्या घरी घेऊन जा ना.
अहो पण आईला विचारायचं ना, जर या जायला वेळ झाला मला काय ना, मग तुम्ही म्हणणार आहे तुमची आई मग
हा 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 पण काही म्हणा बाबराव, पण तुमचं लय मोठं आहे ना मन मन मन.
काय अहो, काय तर काय सांगा, तो ओळखला आता शिक का बाबराज किती मोठं आहे.
हा हा अहो मलाही नव्हतं माहिती एवढं मोठं मन आहे तुमचं.
अरे भाऊ
पण जेव्हा आता तुम्ही माझ्याजवळ आले ना तेव्हा मला दिसलं ते मन तुमचं.
हा हा बरोबर, जवळून पाहिलं तर हा बरोबर आहे.
हम्म. हा हा
अरे बाहेर आतापर्यंत बाहेरच पाहत गेलो आपण का बाबराव कसं आहे म्हणून.
तुमचं म्हणजे म्हणजे अख्ख्या बाईने पाहिले तुमचं
हा. पाहिलं म्हणजे कसं आहे, मी प्रत्येक बाईजवळ जायचो ना. आता बघा त्या बकुळीकडे जाऊन आलो, तिला म्हणलं कर, हा हा, म्हणलं कर लग्न.
का म्हणजे बकुळी काय गेले होते का? मग तिला दाखवलं का मन?
ते अशीच म्हणली मला, तुमचं लय मोठं आहे म्हण म्हण.
काय? हा हा मग तुम्ही नेमकं तिच्याशी लग्न करणार आहे का माझी?
नाही नाही आता ती तयार नाही झाली ना.
हा का?
हा आता तुलाच तुलाच मावाला मोठं मन आता.
हा ना, बरं चला मग पाहू मग आता मी मा पाहते म्हातारीला विचारू.
हा, हा. हा? चल आता मग मी येतो सगळं.
हा बरं चला चला, तुम्ही लय बाय तुम्हाला लय गाठ घाल हा नाही नाही, एवढं भारी जावं भेटल्यावर काल हा म्हातारी.
चल. म्हातारी का मला का लोटून लावेल काय? पाहुणा आला आम्हाला सांग. हा, मग काय?